चारपैकी एक मिनिटामध्ये मी महामानवांची नावं घेणार, त्यामुळे सहा मिनिटं घेतो. या अखंड महाराष्ट्र आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी शिक्षणाची क्रांती घडवली ते महात्मा ज्योतिबा फुले, आई सावित्रीबाई फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आणि तुमच्या आमच्या साक्षीने या व्यासपीठावर तुम्हा आम्हा सर्वांचा जाणता राजा लोकनेता आदरणीय शरदचंद्र पवार साहेब या त्या ठिकाणी मी नमस्कार करतो. आणि सर्व व्यासपीठ सर्व व्यासपीठ ज्या तुम्हा सर्वांना या ठिकाणी संवेदना त्या ठिकाणी संबोधित करण्यासाठी उपस्थित आहे, त्या सर्व व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले सर्व माझे बांधव, भगिनी, मातांनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर ही लढाई भगरे सरांची नाहीये. ही लढाई तुमच्या आणि आमच्या आत्मसन्मानाची, या मनमाडकरांच्या आत्मसन्मानाची आहे असं आज या ठिकाणी ही गर्दी, या समोर बसलेल्या गर्दी तुम्ही त्या ठिकाणी जाहीर करतो आणि घोषित करतो. ही तुमच्या आणि आमच्या आत्मसन्मानाची लढाई आहे. जर खऱ्या अर्थाने या मनमाडकरांचा हा आवाज दिल्लीच्या संसदेमध्ये पाठवायचा असेल तर शेवटच्या टोकापर्यंत असलेल्या मनमाडकराने घरातनं बाहेर येऊन प्रचंड बहुसंख्याच्या मताने त्या ठिकाणी चार तारखेला होणाऱ्या त्या रिझल्टमध्ये हे दाखवून दिलं पाहिजे की हा भगरे सर जे आहेत हा मनमाडकरांचा आवाज होता, हा मनमाडकरांचा आवाज होता. काय परिस्थिती आहे नाशिककरांची? काल या नाशिकमध्ये देशाचे प्रधानमंत्री आले होते आणि त्याच ठिकाणी जळगावमधले आमदार राहिलेले या मंत्रिमंडळातले जयंत पाटील साहेब एक जबाबदार व्यक्ती असं म्हणतो की आज दुबई से लोग आ रहे हैं, आज दुबई से लोग आ रहे हैं वोटिंग करने के लिए, शारजा से लोग आ रहे हैं वोटिंग करने के लिए. मी त्यांना सांगू इच्छितो, या जगाच्या शेवटच्या भूखंडावर देखील प्रत्येक माणसाला घेऊन येईल आणि भगरे सरांना विनंती त्या ठिकाणी विजय करण्यासाठी जीवाचा प्राण करेन. त्या खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीची लढाई असेल, त्या अर्थाने असेल. आज काय म्हटलं होतं, आज काय सांगितलं होतं की मुसलमान फतवा नहीं निकाल सकता, दाढ़ी रखनी है नहीं रखनी है हम तय करेंगे. भारतीय जनता पक्षाचे एक नेते रवी गायकवाडांनी स्टेटमेंट केलं. मी सांगतो, ये जो दाढ़ी और पगड़ी है ना, ये इस मुल्क की, इस देश की शान है, इस देश का अभिमान है, अभिमान है. और ये दिखा देगी कि आने वाले चार जून को इस महाविकास आघाड़ी का हर वो शख्स, हर वो व्यक्ति, हर वो उम्मीदवार दिल्ली के संसद में जाकर मोदी को हद पार करने की शपथ लेगा. आज खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेनेची मोठी ताकद त्या ठिकाणी लागलेली आहे या मतदारसंघामध्ये. मगाशी मी गणेशजींच्या घरी गेलो होतो. गणेशजी, एक सांगतो तुम्हाला मी आणि मनमाडकरांनो, स्वतः उद्धव साहेब म्हणाले की माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी कधी पंजाला मतदान केलं नाही, पण मी इंडियाला वाचवण्यासाठी पंजाला देखील मतदान करणार आहे.
आणि म्हणूनच तुमची आणि आमची जबाबदारी असेल की बूथवरती बूथ पोलिंग एजंट असो किंवा नसो, तुमच्या घरी बोलण्यासाठी माणूस येवो किंवा न येवो, घरातल्या प्रत्येक व्यक्तीने, शेवटच्या व्यक्तीने देखील जाऊन त्या ठिकाणी भगरे सरांच्या समोर असलेल्या चिन्हावरती, तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावरती भरघोस मतदान केलं पाहिजे आणि ही शपथ आपण घेतली पाहिजे. आणि म्हणूनच आज जो लोकनेता तुमच्यासमोर उभा आहे, हा लोकनेता गेल्या काही दिवसामध्ये पंचावन्न सभा त्यांनी केलेल्या आहेत. किती? पंचावन्न सभा. आणि या सभा बघताना देशाच्या पंतप्रधानांना याच मुंबईतल्या सगळ्या याच मुंबईतल्या रस्त्यावरती त्यांना त्या ठिकाणी पदयात्रा करावी लागली, रॅली करावी लागली. या देशाचे पंतप्रधान म्हणाले होते, जयंत पाटील साहेब, राहुल गांधी पप्पू है, राहुल गांधी पप्पू है. आणि त्याच रस्त्यावरनं आज मुंबईच्या रस्त्यावरनं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रॅली काढलेली आहे. खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाचे चारशे पार हे स्वप्न हद्दपार झालेलं आहे आणि ते हद्दपार करण्याची जबाबदारी तुम्हा आणि आम्हा सर्व मनमाडकरांनी, दिंडोरी लोकसभेच्या मतदारसंघात असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक नागरिकाने घेतलेली आहे. आणि म्हणून जाता ते एवढंच सांगेन की ज्या दिवशी ईव्हीएमच्या समोर असलेल्या बटन तुम्ही दाबाल, एक स्लिप बाहेर येईल. पाच सेकंद ती स्लिप असेल, त्याच्यावर लिहिलेलं असेल, चित्र असेल, तुतारी वाजवणारा माणूस. हे चित्र बघा, नीट कन्फर्म करा. हे चित्र आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या बटनासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय, या दोन गोष्ट देऊन तुमच्या आत्मसन्मानाच्या लढाईचा त्या ठिकाणी विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय ओबीसी.
धन्यवाद साहेब. यानंतर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, आमचे सर्वांचे नांदगाव तालुक्याचे लाडके नेते गणेश भाऊ धात्रक, मी यांना विनंती करतो की आपण आपलं व्यक्त करावं. गणेश भाऊ धात्रक.